2 दिवस झालं लका मी ह्या डोंगरा डोंगराने हिंडतोय, पण मला वाटच गावसाना. ह्या वाटेने गेलं तर परत दुसऱ्या डोंगराला जाऊन मिळतो, काहीच कळना. आता माझं काय खरं नाही, देवा मला वाचव. घरी जर नाही गेलो तर घरी जाऊन वायलर खायला लागते आणि इथं उपाशीच मारावं लागेल ह्या डोंगरा डोंगर. आता या वाटेने जाऊन बघतो मला कुठं रस्ता गावतो का काय. पुढं पुढं जावंच लागणार आहे, पण हळूहळू निघतो आपला मी. गाड्या आलेलं वन दिसत्या इथं, बाटलेले फेकलेले दिसत्यात. मला वाटतं ह्यो रस्ता पुढं डांबरीला जाऊन मिळतो. आता हळूहळू निघतोच पुढं इथून. 2 दिवस झालं ह्या डोंगराने हिंडतोय. वाट गाव असली तर लय बरं होईन. हे मच्छरच आवते चालता चालता. ह्या गाई बरं जातोच मी आता. अरे 2 दिवस झालं आंघोळ नाही केली, इथं खाज यायला लागली अंगाला. काय कळनाच मला या डोंगराच्या पडेल काय. एकदाच या वाटेने निघतो. आता तर डांबरी बी गाव असली मला. हे काय इकडं डांबरी आहे. अयो, इथं काय टाकलंय? चुना बिना टाकलंय का काय? मला डांबरी गाव असली. आता 2 दिवस झालंय पळून पळून हिंडून हिंडून आता मला नाचायची इच्छा झाली, पण काय इथं काहीच नाही गाणं लावाय. आईला आता मला नाचावं वाटतंय. मी डांबरीला आलो. आता खालती जाऊ का वरती जाऊ, आड्याला जाऊ का पड्याला जाऊ? आईला 2 दिवसातून डांबरी गावली तर रस्ताही सारलो, काहीच कळाना झालंय. आता कुणाला तरी रस्ता वाटतं ह्या डोंगराने पुढे जावा, कोणतरी असनच ना, त्याला इचरीन रस्ता कुठे आहे माझ्या घराचा. लका लका लका, मी तर आणि फसलो. इथं तर पाटच पाट आहे नुसता. का पाटातून पडेल जागा काय ते कळना मला. काय करू आता या पाटाचं मी? तर मी पाटाच्या पड्याला आलो, पण मला काही सुचना. पुढं जायला पाहिजे. 2 दिवसांनी डांबरी गावली तर रस्ता इसारलो. पुढं आलो तो पाट गावला तर पुढं कुठं जावं ते कळाना झालंय. ह्या डोंगरा डोंगराने येड्यावानी हिंडायची येळ आली लका. इथं 2 दिवस झालंय आंघोळ केली नाही, खाज सुटली. अरे वा, मला तर पाणी पण सापडलं. आता मी आंघोळ करणार इथं. आहाहाहा. आज लय दिवसातून आंघोळ करणार आहे, 2 दिवसातून. लय भारी वाटतंय मला. आता काय करतो, एक डुबकी मारतो आणि मस्तपैकी साबण लावून आंघोळ करतो. पण साबणच नाही, कसं काय साबण लावून आंघोळ करावं? जाऊ द्या, डुबकी तर मारतो एक. वास सुटला अंगाचा, घाण आणि खाजू येते अंगाला. पाणी तर लय गार आहे बाबा.
पुढं बघतो, पाणी गार आहे, पण जाऊ दे आता, आंघोळ करायची म्हणली आव. अडला हरी गाढवाची पायदरी. ही गाढवीन इथं कायला आली? मी आंघोळ करायला आलोय. 2 दिवसातून पाणी गावलंय, पाणी तरी पितो. 2 दिवस डोंगरात खायला नाही गावलं मला. टणटणीचा पालन गवत खायची वेळ आली होती. पाणी बी नाही गावलं. पाणी पितो आणि मस्त पाण्यात बसतो आणि आंघोळ करतो. डोकं बिकं धुतो आता. खाज सुटली नाही, खरंच वया बसलंय मला. झाली बाबा एकदाची आंघोळ. आता परत रस्ता बघायला गेलं पाहिजे. बसावं का काय ते कळा मला. खाजू येते अंगाला लय. 2 दिवस झालं होतं ना आंघोळ केलेली.
यो एवढं चांगलं पाणी होतं इथं, तरी मी त्या गडूळ डबक्यावानी पाण्यात आंघोळ केली. मला लय घाण वाटायला लागलं आणि वास यायला लागला आपल्या अंगाचा. एवढं चांगलं पाणी ठेवलं आणि त्या गाणीत आंघोळ केली.
मी घरी पोहोचलो ना, चांगली घासून पुसून आंघोळ करणार. ह्या गाणीतच बसायची येळ आली मला. जाऊ दे आता. अडला हरी गाढवाची पायदरी. करावंच काय, इथं बी वास येतोय लय. पुढं जातो मी. इथं पाणी नाही, पाणी सुंदर होतं तर त्या गाणीत आंघोळ केली. इथंच बसतो मी. इथून पुढं आलो, पण इथं बी घाण वास येतोय. मरू दे आता, काय करावं, वासातच बसायची बारी आली मला. एवढा घाण वास येतोय तर झोप पण येईना. इथं डांबरी गाव असली 2 दिवसातून तर रस्ता विसरलो. आता जाता जाता डांबरी नाही विसरलो म्हणजे बरं होईल.
आता मला वाटतंय मागं फिरावा, पुढं मला कोणच नाही गावलं. चांगलं पाणी गावलं होतं तर आधीच आंघोळ केली ती त्या गाणीत. आता काय म्हणत होय ना आंघोळीचं. खाज पण येते ना, वास पण लय येतोय. आता निघतच पुढं मी.